हो आशा आशा हो भाव। एक चांगल्या निमित्ताने यायची इच्छा होती अशा वेळी अशा निमित्ताने यावा अशी माझी अजिबात इच्छा नव्हती आपल्या सगळ्यांचं लेकरू आपल्या सगळ्यांचा भाऊ या गावाचा एक सुपुत्र भरत कराड यांनी आत्महत्या केली आणि ती आत्महत्या त्यांनी एका कारवासाठी केली आरक्षणाच्या संदर्भामध्ये निराश होऊन गेली या सगळ्या बातम्या मी टीवर पाहिल्या त्याच दिवशी रात्री ज्या दिवशी रक्षणा केली रात्री मला पाहिलं म्हणजे मी त्यांच्या घरी जाऊन भेट देणार आहे दुसऱ्या दिवशी मी पाहिलं की आदरणीय बिझनेस आहे एवढा मोठा प्रवास करून इथपर्यंत आले आणि काय रात्री दृष्टीला मी प्रेम आणि आज आपल्याला भेटायला आलेलो तर इथे बेगायला येते तर एक हृदयाचं हृदयाशी नात एका तरुणाचा तासाने झालेला जीव आणि त्याच्यासमोर उभे राहिलेले प्रश्न की आता माझ्या लेकरांचं काय आता त्याच्या लेकरांचं काय आता सगळ्या लोकांचं काय या प्रश्नाची उत्तर शोधत शोधत त्याच्या आईच्या पाठीवरून हात करून त्याच्या बायकोच्या गालावरून हात करून त्याच्या लेकराला फोन करून भेटायचं तर मीडियाला काढून यावं म्हणजे हृदयातून हृदयाला फोडता येईल पण मला माहितच नाही मी गाडीतून तिथे हे करून पुन्हा आलेलंच आहे पण ते पण आवश्यक आहे कारण आपलं बोलणं जगापर्यंत जात कारण मुंडे साहेबांनी खूप साधारण घरात जन्म घेतला ते सांगायचे ते शाळेत जायचे तर त्यांच्या पायात चप्पल नव्हती हो पण सामान्य माणसाला वाणी देण्यासाठी वाणी होण्यासाठी मुंडे साहेबांनी राजकारण हा एक मार्ग आहे जिथून आपण समाजाच मागासलेल्या लोकांचा उत्साह करू शकतो आणि म्हणून त्यांनी ती वाट घडली आणि खरंच केलं हो काही रस्त्यावर आलं नाही आंदोलन केलं नाही कष्ट सवाल नाही मुंडे आपल्यासाठी जातो आता काहीतरी घेऊन दे आणि जाता आता है हे देऊन गेले की माझा तरी जन्म खरी घरी झाला नाही मुंडे साहेब मी जन्मले सहा महिन्यात आमदार आमदाराचे नाही म्हणून वाढवले कुणा विरोधी पक्षाचे नाही कुणा मंत्र्याची नाही कुणा राष्ट्रीय नेत्याचे नाही हे सगळं वावरत असताना समाजाच्या पतिक्रेन पीडिताच्या पतिकेन माधासेबांच्या पतिकेत गरिबांच्या हे मुंडे साहेबांनी आम्हाला संस्कार दिले वैभव नै कन्याला असतरी खात्याची वाढ करण्याचं वैराग्य सुद्धा मुंडे साहेबांच्या संस्काराने आम्हाला दिलं प्रत्येक माणसाला आपल्या वाट माणूस कोणी असेल तर मुंडे साहेब आहे जाती धर्माचे राजकारण मुंडे साहेबांनी कधीच केलं नाही माणसाची निर्माण करते राजकारण आणि नेहमी हे शिकायला चोख बनला आहे आहे जो असम आहे स्व अशक् त्याच्या बाजूने उभं राहायचं शिकवायचं त्यावेळी कोणत्याही भूमिका गरज द्यायची गरज लागली तर तीही द्यायची आज तुमची लेख सत्ते जरी असली तरी तुमची पीडा बघवत नाही आत्महत्या करणं हे फार पीडा देत जरी माझ्या पुस्तका कुठे नसला तरी मला वाटत की समाजातील जे वंचित आहेत पीडित आहेत त्यांचे लेकरं यात्रे त्यांच्यासाठी खूप खूप मनातले पिढावर मी जेव्हा लोकसभेला कोणत्यात माझा पराभव झाला किंवा काही तरुणांनी आत्महत्या केली तेव्हा मला फार वाईट आणि मी सांगितलं जर आता परत एक आत्महत्या झाली तरी राजकारण कोणीन असं मी त्या तरुणांना सांगितलं मी निवडणूक हल्ली असले तरी मी मनातून हरलेली नाही लढण्याची तयारी आहे सगळ्यांना बद्दल त्यांनाही सांगितलं की मनातून घरू नका लढण्याची तयारी असल्यावर लढाई चालू होऊन येत तयारी असल्यावर मनातून भरायचं नाही शिव लढता चार वेगळ्या मागाई आईबाब मी असं कुठलंही पाव पण उठलायचं नाही तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातल्या सगळ्या तरुणांनाही करते या आरक्षणाचा विषय असेल आपण शेतकऱ्यांचा विषय असेल कोणताही विषय असेल आपापल्या भूमिका बजा आपापल्या हक्काचा लढा पण जीव घेऊ नका नियतीशी लढा द्या येऊ नका यासाठी मी सगळ्यांना विनंती करणारे मला सगळ्यांना मनापासून मी आदरांजली श्रद्धांजली वाहते त्यांच्या परिवाराच्या पाठीमागे मी अभि असं आपल्या सगळ्यांना आश्वस्त करते आणि तुम्ही देखील त्यांच्या परिवाराच्या पाठीमध्ये उभे राहा तुला देखील करा बाकीच्या लढा लढत राहल तर गावात एकमेकांना तरी हाताला हात धरून घ्या एकमेकांना तरी सरकार्य करा एखाद गावात दुःख असेल तर सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे राहा हे तुम्ही करा मी उभे राहणार आहे काय करणार आहे ते मी डिक्लेअर करणार आहे मला नाही मुंडे साहेब सांगितले कोणासाठी काही केलं मी या गाणाशी नाही करणार पाहिजे आता मी दिवसाचं प्रेम कोणासाठी काही केलंय तर ते, ते मला गोल वाहून सांगायचं सा नाही ते ज्याचं त्याला माहिती ज्याला माहिती त्याला माहिती मी त्यांच्या बाकीशी पूर्ण अभिरावणार आहे त्यांच्या लेकरांना पूर्ण आधार देणार आहे मी माझं कर्तव्य आहे आणि मी ते पूर्णपणे बजावणार आहे पण अशी वेळ दुसऱ्या कोणत्याही कुटुंबावर येऊ देऊ नका आणि मला वाटते गावागावात घेऊन नका की काहीच तिथे पोहोचलं पाहिजे आणि मी तिथं बसले मुंबईत तर न्याय मिळालेला मी आवामान तुम्ही असं तिथं न्याय तिथं पण मंत्री पाहिजे ना मांडव मुद्दा कांद ह्या मुद्दा आता कमीता तयार झालाय मराठा आरक्षणाची कमिटी आहे ओबीसी संरक्षणाची आरक्षणाची कमिटी आहे ह्या कमिटी आहे चर्चा करतील कागदपत्र न्यायालयीन लढाई या सगळ्या लढा या वेळयासाठी तिथे एक माणूस पाहिजे जो सगळ्यांचा विचार करून योग्य निर्णय घेलो ते पण आपली भूमिका आहे तुम्हाला सर्वांना विनंती करते त्यांच्या परिवाराच्या बाकीला शोभरा एमे आले असते तर खूप बोलले असते मन मोकळे बोलले असते थोडं हसले असते थोडे रडले असते थोडे तुमच्याशी चार गोष्टी केल्या असत्या गावात जीवन करून पण केले असते तुमच्यासाठी आज प्रसंग असा आहे आले आहे त्यांना आणि त्यांच्यासाठी अनेक तरुणांना ज्यांनी ज्यांनी आपापल्या ठिकाणी असा निर्णय गेलाय त्यांना श्रद्धांजली द्यायला मी मंगळवारी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे त्यांना हेच सांगणार आहे की आरक्षणाच्या वेळेत जसा तुम्ही नियम सगळ्यांना लावला तसाच नियम यांना लावा आणि यांना न्याय द्यावा अशी त्यांना करणार आहे आणि ते न्याय देतील हा मला पूर्ण विश्वास आहे आणि त्यांच्या त्यांच्यातर्फे हा विश्वास मी व्यक्त करते आणि त्यांच्यातर्फे सहानुभूती देखील व्यक्त करते आपण सर्व विश्वास ठेवा आणि एकमेकांची काळजी घ्या मशी कुठलेही पाहुलं उचलून माझ्या एक आईचं रथ आहे त्याला दुःख देऊ नका सर्वांना विनंती करते आणि त्याला मनापासून श्रद्धांजली वाहते भरतला आणि माझ्या आईला विराम देते